हाय फ्रेंड, मी Anju_Munde स्वागत करते नवीन एका आपल्या युट्यूब ब्लॉगमध्ये. आज सकाळपासून काही ब्लॉग काढायला जमला नाही, कारण अनुची तब्येत खराब आहे, तिला सर्दी खोकला आहे त्यामुळे. आणि ती बघा ना, पाण्याला काय म्हणते अनु, तुला हे काय पाहिजे? हा, एकदा सांगायचं काय पाहिजे तुला, काय पाहिजे? अरे बापरे, आम्ही दोघे पण झोपलो होतो, आता उठलो, आता अनुचा अंश द्यायला चालू आहे. ते बघा ना काय खात बसली, फुटाणे खात बसली उठल्या उठल्या. आणि काय पाहिजे तुला? आणि ती पाण्याला ब्रा म्हणते, तिला पाणी म्हणता येत नाही. आणि काय पाहिजे? ब्रा. कशी हसते नाटकी कुठली. काय पाहिजे? आणि तू काय खाती? मला दे ना, दे दे खाऊ मी. चला मग आता वाजलेले आहेत 2:30. आता आम्ही दोघे उठलोय, आता आम्ही खातो काही तर. मला तर भूक नाहीये, अनुला काहीतरी चारते. नाही तर मग तिनं सकाळी बोरमिटा पिला नव्हता आज, कारण डायरेक्ट जेवण केलं आणि थोडासा अर्धा कप बोरमिटा पिला असेल. तिला आता बोरमिटा देते. आणि चहा देऊ तुला? ती बोरमिटा दूध म्हणल्यानंतर पित नाही, आणि चहा म्हणून जर बोरमिटा दिला तर मस्त पिते. त्याच्यामुळे मी तिला ना बोरमिट्याला चहा म्हणून देते. आणि तुला चहा देऊ? कशी पिते तिकडे सांग, कशी पिते? कशी पिते? बरं, चल बाय कर मग, बाय, भेटू थोड्या वेळामध्ये. अनु काय लावून देऊ तुला? हा, इकडे बघून सांग मग मला, इकडे बघ, काय लावून देऊ तुला? गाणं म्हण मग. आणि डान्स कशी करणार? दांडिया कशी खेळणार? खाली खेळणार दांडिया कशी खेळणार? मॅम लावून देऊ? हा, कुठे लावायचं मॅम? हा, जा टीव्ही लाव मग, मॅम लावून देते. जा जा ना टीव्ही लाव, जा जा. हे अनुची सेल्फी स्टिक आहे आमच्या, मी घेतली की तिला लागते सेल्फी स्टिक. जा मॅम लावायचं ना, जा टीव्ही लावा. हा, माझ्या आधी फुटाने संपू दे, मग मी जाते टीव्ही लावाय. बघा कशी उतरते. हा, पाणी सांडून घेतलं अंगावरती ती, आणि टीव्हीचं बटन टाकते. जा मग टीव्ही लाव, लाव मग टीव्ही. हा जा लाव. अरे बटन नाही टाकलेले, थांब पिन लावायची. किती हुशार आहे, पिन नाही लावलेली तर जात नाही तिथं बोर्डाजवळ. थांब बाळा, मी लावून देते, थांब. कशी रडते? तब्येत बरी नाही ना, त्यामुळे नुसतं सारखी रडत राहते. अनु कशी रडते बाळा? आता कशी हसते बघायचं का? अनु चॉकलेट खायची? एकदा हस मग. <laughs> अनु कशी रडते दाखव, मग मी तुला चॉकलेट देते. अनु कशी रडती, कशी रडती आणि हसती कशी? हे बघा, चॉकलेट साठी काही करते. तिला फक्त ब्लॅकमेल करायचं, चॉकलेटचं नाव सांगून काही करते ते. चॉकलेट पाहिजे? ठीक आहे, मी तुला आणून देते. हा, दुकान उघडलं ना, इकडे दुकान उघडलं ना, मग मी तुला चॉकलेट आणून देते. कशी खाणार मग तो? हा? मी आणून देते ना तुला चॉकलेट. हा, तर बाय बाय कर, बाय.
त्यानंतर मी अनुला जेवू घातलं, थोडंसं भाजी पोळी चारली. आणि तिचं कसं असतं माहिती आहे का, एकतर जेवण करताना तिला TV लागते, म्हणजे ती कार्टून गाणे वगैरे बघत बसते. आणि ती जेवता जेवता मग आपण नाही तर आपण तरी तिच्यासोबत खेळायला लागतं किंवा मग तिच्यासोबत धिंगाणा करायला लागतं, नाही तर मग तिला गप्पा मारायला लागतात, तर ते एका जागेवर शांत बसून जेवण करते. नाहीतर आपण जर शांतपणे चारायला का, ती एक घास खाते आणि पूर्ण घरामध्ये फिरून येते. नाही तर मग तिला असं वाटतं तिनं पुढे पळावून आपण तिच्या मागे पळावं. त्याच्यामुळे मी तिच्यासोबत मस्ती करत करत तिथेच वरती बसून तिला चारते. कारण खाली जर बसून चारलं का तर ते मग ती पूर्ण घरात फिरते आणि मग मला बी तिच्या मागे मागे पळायला लागतं पूर्ण घरामध्ये. त्यामुळे मी अनुला तिथं वरती बसवलं आणि वरती बसून तिच्यासोबत गप्पा मारत मारत म्हणजे तिला चारत होते खेळत खेळत. तर आता अनुला जेवण झालं, आता अनुला मी बोरमिटा देते आहे आणि तिला म्हणजे ती दे म्हणत होती, त्यामुळे तिला बोरमिटा देते. आता जेवण केलेलं आहे तिनं आणि ती बोरमिटा पिते का नाही ते बघण्यासाठी ना मी छोटं पॅकेटच आणलं होतं, पण आता अनु पिते आहे, त्यामुळे मी आता गेल्यानंतर डीमार्टला किंवा बाहेर कधी गेल्यानंतर तिच्यासाठी मोठं पॅक घेऊन येईन. आता सध्या तर आहे तिला, तर मग हे संपल्यानंतर मग तिला मोठंसंच पॅक आणेल, कारण भरणी भेटते बोरमिटाची, ती भरणी आणेल. अशा प्रकारे मग मी तिला बोरमिटा दिला आणि तर ती
अनु मला दे ना, दे ना, दे, तू पी, तू दे. नाही नाही, दे ना, दे ना. पिऊन टाक, तसं नाही करू, पिऊन टाक. हा, पी. कसं लागतंय? कसं? छान छान. दाखव एकदा कसं लागते, दाखव. काय झालं, काय झालं?
आणि आता आलो होतं माझं मीशोचं पार्सल. मी डेलिव्हरीसाठी धोती टॉप मागवलेला, कारण नाईट ड्रेस घालू नाही वाटत, आता कंटाळा आला नाईट ड्रेसचा. त्यामुळे म्हटलं चला नवीन काही तर, म्हणून मी धोती टॉप मागवला. एक आता एकच मागवला होता पहिले तर, कारण कसं दिसतो ते पाहण्यासाठी. आणि खूप मस्त क्वालिटी आलेली आहे आणि मी वेअर करून पण बघितला, घातल्यानंतर खूप भारी वाटतो ते टॉप, तर म्हणजे धोती पॅन्ट. तर आता मी अजून एक मागवेल, जर तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक देते मी. आणि त्याला मी त्यानंतर मी पार्सल पाहिलं आणि आता मी चहा बनवला माझ्यासाठी. आणि तिथं चालू होतं अनुचं सारखं दे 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 म्हणून चहा. तिला बोरमिटा केलेला, तिला बोरमिटा पण देते मी, पण तिचं चालू आहे दे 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 चहा. ती बोरमिटा घ्यायला तयारच नाही, चहा दे म्हणते. आता तिला टीव्हीवरती गाणे वगैरे लावून देईन, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते माझा.
शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खाट, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खाट, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, बिस्किटांच्या
आणि आमच्या इथे रात्री 9 वाजता गरबा चालू होतं, तर मग अनुचं खूप चालू होतं चल चल म्हणून. काल तर तिनं मला डायरेक्ट दरवाजाकडेच ओढत होती चल म्हणून, कारण तिकडनं जर गाण्याचा आवाज वगैरे आला तर तिला जाऊ वाटतं आणि ती खूप एन्जॉय पण करते तिथं, डान्स वगैरे पण करते मस्त. त्यामुळे म्हटलं चला तिला पण थोडंसं फ्रेश वाटेल, कारण तिला सर्दी खोकला आहे, ताप तर आली नाही तिला 2 दिवस झालं. त्यामुळे मी तिला खाली घेऊन गेले आणि तिनं मस्त खेळली, डान्स वगैरे पण केला. आणि इथं आमच्या कॅम्पमधल्या मुली पण मस्त गरबा खेळत होत्या. तर चला म्हटलं त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं कॅप्चर करून घ्यावं, त्याच्यामुळे मी त्यांचा पण छोटासा व्हिडिओ काढला. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ मी आता इथे एंड करते. भेटू उद्याला. चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye, thank you.